आजचं जग हे माहिती आणि तंत्रज्ञानाचं जग आहे. आजच्या जगात आपल्याला खडानखडा बातमी सहज मिळून जाते, मात्र आपल्या गावात, आपल्या शेजारी, आपल्या जिल्ह्यात काय घडतंय हे मात्र कळत नाही. पाहुयात मराठवाड्यातील आजच्या ताजा घडामोडी.
जालना मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीसाठी श्याम पाटील शिरसाठ यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर तुळशीरामचंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सभा घेण्यात आली.
सांगतो, आपला उमेदवार निवडून येणार आहे. आणि जो आज काही भाजपचे खासदार कार्यकर्त्यांना सांगतात गुलाल तयार ठेवा, त्याच्या पलीकडे मी जाऊन सांगतो की आपण सगळेजण गुलाल तयार ठेवा, कारण आपला उमेदवार निवडून येणार आहे. आणि जे काही गटातटाचं राजकारण असेल, असंतुष्ट लोक असतील, हे सर्वांचा सपोर्ट आपल्याला होत आहे. कोणी डायरेक्ट करते, कोणी इनडायरेक्ट करते. अशा पद्धतीने आपण ह्या निवडणुकीला सामोरं जातो आहे. प्रमुख अजेंडा आपला हमी भाव आणि दारूमुक्त गाव, असे बरेच काही मुद्दे आज आपल्या त्या अजेंड्यामध्ये असतील. आणि
श्याम पाटील शिरसाठ यांनी संभाजी ब्रिगेडच्या वतीने उमेदवारी अर्ज भरलेला आहे. अशा प्रसंगी संभाजी ब्रिगेड ही संघटना महाराष्ट्रभर पुरोगामी विचाराची संघटना म्हणून ओळखली जाते. ओबीसी आणि मराठा यांचे श्याम पाटील शिरसाठ यांना किती मते पडतील यावर सर्वांचे लक्ष अवलंबून आहे. तुळशीरामचंद्र, संतोष गाजरे, जिल्हा सचिव दत्तात्रय कपाळे, दिलीप जाधव, लखन मिसाळ यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांची सभा घेण्यात आली.
शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या मुलाला आरक्षण नाहीये, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाहीये, तर त्यांनी जगायचं कसं? भीमा कोरेगाव सारखे निंदनीय घटना भाजपाच्या काळात झालेल्या आहेत. पुलवामा हत्याकांड म्हणता येईल त्या हल्ल्याला, आतंकी हल्ला म्हणता येईल किंवा हत्याकांड म्हणता येईल, अशा घटना या भाजप काळात झाल्या. इथला सैनिकाला इज्जत नाही राहिली, शेतकऱ्याला इज्जत नाही राहिली, शेतकऱ्याला जगणं मुश्किल झालंय. कोणीतरी म्हणतंय शेतकरी आतंकवादी आहे, कोणी म्हणतं शेतकरी साले आहेत, कोणी म्हणतंय शेतकऱ्यांना मालाला जे आहे तर आम्ही एक क्विंटल तूर खरेदी केली तरी रडतायत साले. तर ज्या लोकांमुळे, ज्या शेतकऱ्यांमुळे तुम्ही सत्तेत गेले, जर तुम्ही त्यांनाच साले म्हणत असेल आणि त्यांचं दुःख ऐकून घेण्याच्या व्यतिरिक्त त्यांचा तुम्ही जर नावच ठेवत असेल तर तुम्हाला निवडून का द्यायचं? म्हणून ह्या सिस्टम बदलण्यासाठी, ह्या सिस्टमच्या विरोधाचा राग येऊन मी स्वतः मैदानात उतरलेलो आहे. एक शेतकरी पुत्र, एक समाजाची जाण असलेला शेतकरी पुत्र मी श्याम शिरसाट पाटील अपक्ष संभाजी ब्रिगेड पुरस्कृत उमेदवार म्हणून मैदानात आलेलो आहे आणि मी कडवी झुंज देणार, सालेला साले म्हणणाऱ्याला सालेगिरी दाखवणार.
कोणच्या विरोधात आहे का तुम्ही?
मी सिस्टमच्या विरोधात, मी ना कोणत्या पक्षाच्या विरोधात आहे ना कोणत्याही नेत्याच्या विरोधात आहे. जे काही परिस्थिती आहे सर्व एकाच मायेचे मणी आहेत आणि मी त्या सिस्टमच्या विरोधात आहे. सर्व आम्ही जे इथे नेते निवडून देतोय हे आमच्या मागण्या संसदेमध्ये मांडण्यासाठी निवडून देतोय. हे संसदेमध्ये जातात ब करत नाही आणि इकडं शेतकऱ्यांना, तरुणांना, सैनिकांना काही बडबड करतात. अहो, तुम्हाला बोलायला आम्ही जागा दिली आहे संसद, आमच्या मागण्या आमच्या समस्या मांडण्यासाठी तुम्हाला संसदेमध्ये पाठवलंय आणि तुम्ही इथे चौकामध्ये सभा बोलवताना आम्हालाच बडबड करताय, साले म्हणताय आमच्या आईवडिलांना, आमच्या सैनिक बांधवांना अतिरेकी म्हणताय का? आम्ही याच्यासाठी तुम्हाला तिथे पाठवलंय का? आणि ह्या सर्वांना तुम्ही परिवर्तन करत नसेल तर तरुणांनी मैदानात यायला हवे. मी एक उच्च शिक्षित व्यावसायिक आहे, पण सिस्टममध्ये जर प्रत्येकाने जर विचार केला की मी काय करू शकतो, मी एकटा काय.
Rahul Mule, Marathwada TV report, Jalna.
Subscribe करा आमचे चॅनल आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा मराठवाडा टीव्ही, गर्व संत भूमीचा आवाज मराठवाड्याचा.
Preview.